रिक्षा चालक एकजुटीचा, रिक्षा चालक एकजुटीचा, पासिंग दंड रद्द.
हळू चला, हळू चला, हळू चला, अर्चना घ्या.
हम सब हमारी युनियन, हमारी युनियन, रिक्षा चालक एकजुटीचा, रिक्षा चालक एकजुटीचा, हम सब हमारी युनियन, हमारी ताकद,
हम सब हमारी युनियन, रिक्षा संघटना एकजुटीचा.
एक है, एक है. रिक्षा चालक संघटनेचा.
विजय असो.
अरे आमचं जो
रिक्षा पासिंग करता पन्नास रुपये दंड हा Maharashtra शासनानं रद्द करावा, ज्याच्यावर हायकोर्टमध्ये स्टे होता. एका दिवसाला पन्नास रुपये म्हणजे एका महिन्याला दीड हजार रुपये रिक्षावाला भरावं लागतात. पोट भरण्याची अडचण आहे, डिझेल पेट्रोलचे भाव वाढलेले आहेत आणि म्हणून हा दंड माफ करावा म्हणून आम्ही या ठिकाणी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. Maharashtra शासनानं आर्थिकदृष्ट्या मागासणाऱ्या रिक्षावाल्यांना कल्याणकारी योजना सुरू करावी व चालकांना असंघटित कामगार म्हणून घोषित करावं, यासाठी हा मोर्चा आहे. सरकार जोपर्यंत हा दंड रद्द करत नाही तोपर्यंत हे जनआंदोलन सुरू राहणार.